हात वरती करा. तुमची कसोटीच घेतो आज, परीक्षाच घेतो मी आज तुमची पक्की. कोण कोण घेतय, कोण कोण करतय शिवपूजा, हात वरती करा इमानदारीनं. असं असं नका करू. महाराज म्हणतात म्हणून नाही, तुम्ही केलेली पूजेचं फळ मला थोडा मिळणार, मला मिळणार का? मला नाही मिळणार, त्याचं फळ तुम्हालाच मिळणार. पण पूजा करताना सांगतोय तुम्हाला, पूजा करत असताना जे काही शिवजीच्या आजूबाजूला पिंडीजवळ जे पूजा करत असले निर्माल्य असते, समजते तुम्हाला? निर्माल्य, या निर्माल्यावर लक्ष केंद्रित करायचं, कधीही ओलांडू नये. ज्याने जे निर्माल्य ओलांडलं त्या त्याला कौटुंबिक दारिद्र्य प्राप्त होतं, कौटुंबिक दारिद्र्य प्राप्त होतं. आणि ज्यानं ते निर्माल्य साफ केलं दादा, पडलेलं तिथलं निर्माल्य असते साफ केलं आणि अलग गड्डा करून टाकायचं, त्याला गंगेत टाकायचं नाही, अलग एक खड्डा करायचा, त्यामध्ये जमीनदोस्त करायचं, तर त्याच्यासारखं पुण्यवान जगात नाही. हे शिवपुराण सांगताय. भरपूर अशा गोष्टी आहेत तुम्हाला करण्यासाठी, पण आपण करत नाही. त्याला आपण तरी काय करणार करणार आहोत? पुन्हा अशा काही गोष्टी आपण दिवा लावतो, लावतो ना तुम्ही देवा शिवजी जवळ दिवा लावता ना, शिवजी जवळ दिवा लावत असताना दिवा बदलायचा नाही. किती वर्षापर्यंत असो, किती काही वर्ष असो, कोणताही घ्या, मातीचा घ्या, तांब्याचा घ्या दिवा, नाही का, कोणताही घ्या, पण एकदा लावलेला दिवा तो जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत तो एकच वापरायचा. का? का त्या दिव्यामध्ये पाणी घेऊन तीर्थ जर घेतलं ना, किती कितीही महारोगी असो, तो रोग त्याचा दुरुस्त झाल्याशिवाय राहत नाही. कारण एकाच दिव्यामध्ये आपल्याला सवय आहे दिवे बदलाची. आज एक, दुसरा, उद्या दुसरा, तिसरा, कुठेही फेकून देतो. हे शिवपुराण सांगताय.
एक होईना चढे ना किटन त्याला त्या तेलाचं, पुन्हा पुन्हा काढायचं, पुन्हा वात लावून त्यालाच लावायचं. बिमारी जर मोठी आली तर त्यात पाणी टाकायचं, त्याचं तीर्थ म्हणून प्यायचं. बघा किती फायदा आहे तर. अशा भरपूर किती आहेत. आपण भगवंताकडे जातो आणि भगवंताला आपण त्रिपुंड लावतो, लावतो ना? त्रिपुंड कसं लावता तुम्ही? त्रिपुंड तीन बोटानं लावायचंच नाही. त्रिपुंड तीन बोटानं लावायचं नाही. किती बोटानं लावायचं? दोन बोटानं लावायचं. हे दोन बोट हे पूजनासाठी योग्य आहेत. हे एक आणि त्याच्या जवळचं करंगडी नाही, नाही हेही नाही, नाही हेही नाही. हे दोन बोट, हे दोन बोट त्रिपुंड लावायचं असं. त्याच्यानंतर एका बोटाला पुन्हा खाली ओढायचं रेष, त्याच्यानंतर त्याला असं खाली रेषे ओढायची, इकडून एक ओढायची, मधात त्यांचा त्रिनेत्र काढायचा. कोण्या त्याच बोटानं. हे बोट पवित्र आहे तुमचं सर्वात जास्त. काही करायचं असेल तर यांना जास्त करायचं. हं? सर्वात जास्त पवित्र, सर्वात खतरनाक. हा, नाही, सर्वात बेईमान आहे आणि सर्वात खतरनाक हे आहे, आहे ना? आणि कुठे जायचं असलं तर ह्या प्रत्येक बोटाची महती आहे, प्रत्येक बोटाची महती आहे, नाही का? तर म्हणून म्हणून काय करायचं माहिती आहे का? असं करायचं, ह्या गोष्टी कराव्या लागतात. त्यानंतर एक शिवपुराणामध्ये आलेली कथा आहे, गुरुध्रुवची कथा ऐकली का तुम्ही? नाही ऐकली? गुरूधृव, एक गुरूधृव म्हणून होता, भिल्ल होता तो. शिवपुराणातली कथा आहे. तो काय करायचं माहित आहे का? शिकारीला जायचा, बाण, धनुष्य बाण घेऊन शिकार करण्यासाठी जात होता, परंतु त्याला शिकार काही मिळाली नाही. त्याचं कुटुंब बंद उपाशी.
एक दिवस एक दिवस काय झालं, तो फिरता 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 एका बेलाच्या झाडावर जाऊन बसला. कोणत्या बेलाच्या झाडावर. आणि तिथं गेल्यानंतर त्या बेलाचे पानं खाली तोडून टाकत होता. कशासाठी? का हरण येईल बा, हे खाण्यासाठी मी निशाण लावून त्याला मारेल असं त्याला वाटलं. पण असं करत असताना त्या दिवसाची दिवस होती कोणती? त्या दिवसाचं काय होतं? शिवरात्री होती. काय होती? शिवरात्री होती. शिवरात्री असल्यामुळं ते बेल जो खाली टाकत होता त्याच्या खाली एक जुनं असं पुराणं काळाचं, काही काळाचं काय होतं? शिवलिंग होतं. काय होतं? शिवलिंग होतं. आणि ते शिवलिंग किती काळाचं कोणीही त्याची पूजा करत नव्हतं, पण त्या दिवसाला शिवरात्रीच्या दिवशी त्यावर एक एक पत्त पडत होतं. आणि हा उपाशी होता. शिवरात्रीचं पर्व आहे. असे मुख्य चार पर्व आहेत. कोणते कोणते पर्व आहे? एक शिवरात्रीचं पर्व आहे, एक दिवाळीचं पर्व आहे, एक होळीचं पर्व आहे आणि एक अष्टमीचं पर्व आहे. आणि एक आता समजा मनाचं मानतो आपण रामनवमीचं पर्व मानतो. तसे अनेक आहेत नाही का, पण मुख्य हे आहे या दिवसाला मनुष्य उपवास धरत असतो नाही का, मुख्य आहे ते. तर शिवरात्रीचं पर्व होतं, त्या दिवसाला हा काय करत होता, एक एक बेलाचं पान टाकत होता आणि ते त्यावर पडत होतं नाही का. ते पडत असताना शिवजी खुश होत होते नाही का. शिवजी खुश व्हायचे, आनंद वाटायचा शिवला, अरे आजपर्यंत आपल्या वर अजून या लिंगावर कोणी फूल चढवलं नाही, बेल चढवलं नाही. आणि तो दिवस शिवरात्रीचा होता. शिव एवढे प्रसन्न, एवढे प्रसन्न. आणि त्याखाली एक हरिणी आली, यानं बाण चढवला, माराव, तेवढ्यामध्ये त्याला असं वाटलं, कारण शिवजीची पूजा करत होता, त्याच्या मनामध्ये कोण्याही विषय म्हणजे कोणाचा प्राण न घ्या, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, ही भावना निर्माण झाली, कारण त्यानं बेल टाकलं त्यावर.
शिवजीवर. तर मग आपुलकीची भावना निर्माण झाली. त्यानं बाण मारायला जाव तेवढ्यात ते हरणी त्याला म्हणतंय, बाबा आज मला मारू नको. का? का माझे जे बछडा आहेत, ते पाडस आहेत हरणीचं, ते म्हणते माझे पाडस आहेत तिकडे, ते भुकेनं व्याकुळ आहेत, मला त्यांना दूध पाजून येऊ दे, मग मला मार. तो म्हणे खरंच तू येशील का? म्हणे मी खरं माझे इमानदार, माझा जीव जाईन पण प्राण जाईन, पण मी वचन मोडणार नाही. मग हा बसला, ही गेली आणि त्याला दूध पाजलं आणि हे निघाली. त्यावेळेस तिचा नर म्हणतोय तिला, अगं तू जर गेली, तुझा जर त्यानं प्राण घेतला तर यांना दूध कोण पाजेल, मरून जातील ना आपले पाळस. तर असं करणं, तू गेल्यापेक्षा माझं तर कोणतं काम नाही, तुझ्या बदलीमध्ये मी जातोय, तुझ्या बदलीमध्ये मी जातो आणि मला त्यानं मारलं तरी चालेल. असं जेव्हा त्यानं म्हटलं तर निघाला तो. निघाल्यानंतर त्याला त्या झाडाखाली गेला, ते पाला खाऊ लागला. तेवढ्यात हा बाण मारणार तर याला विचार आला, अरे याला जर आपण मारलं नाही का, याला आपण माराव नाही, कारण सद्भावना निर्माण झाली त्याला. तेवढ्यामध्ये भगवंतानं त्याला शिवजीनं दर्शन दिलं आणि शिवजीनं दर्शन दिल्यानंतर माग काय मागायचं, त्यानं काही मागितलं नाही, पण त्याला काही न मागताही मग राजा करून दिला त्याला. बघा किती ताकद आहे. तुम्ही भक्ती कशीही करा पण मनापासून करा. ओबड ओबडधोबड कशी करा ना तुम्ही भक्ती. आता आपण भक्ती तशीच करतो. गुलाल बुक्का लावण्याच्या अगोदर कोणी माळ चढवून देईल किंवा माळ चढवल्यानंतर नाही का आपण शिवजीला सर्व चढवल्यानंतर समजा बेलफूल वाळवल्यानंतर पाणी टाकू, कसंही टाका, पण पूजा कशी करा, करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. मनानं करा, मनाच्या अंतःकरणातून करा, कशीही करा पूजा. कारण वाल्या कोळ्याचं मगाशी उदाहरण दिलं आपण. वाल्या कोळ्याला नारद मुनीनं मंत्र दिला होता, कोणता?
राम राम. तर तो राम राम म्हणे का? काय म्हणे? मरा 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 म्हटलं तरी, राम राम म्हटलं तरी, भक्ती कशी करा. कारण तुळशी महाराजचं प्रमाण आहे, तुलसी अपने राम को रीझ भजो या खीज, भूमी फेके उगेंगे उलटे सीधे बीज. भूमीवर तुम्ही बीज फेकल्यानंतर ते काही उलटे पडतात, काही सरके पडतात, पण निघतात वरतेच. खाली खाली निघतात का? वरच निघतात. म्हणून तुमच्या नावानं, तुम्ही भगवंताच्या शिवजीच्या नावानं शिव शिव म्हणा का वशी वशी म्हणा, भक्ती आहे होते तेच. कसंही घ्या भगवंताचं नाव, पण मनापासून घ्या. तुलसीदासानं सांगितलेलं आहे का आपले राम को मरा मरा म्हणा का राम राम म्हणा, तो कोडियाची कीर्ती वाढली गहन केले रामायण रामादी. वारूळ चढलं होतं त्याच्यावर. असं आहे भक्तीचा महिमाच तसा आहे.
एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव. निवारी कडी काळाचा भय, निवारी कडी काळाचा भय, निवारी कडी काळाचा भय, निवारी कडी काळाचा भय. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
तयान बाधी क्रोध काम, तयान बाधी क्रोध काम. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. हरि बोल. जय हो.
वाचे वदता शिवनाम तयाना बाधे क्रोध काम. जो मुखातून शिवनाम घेत असन दादा, तर त्याच्यासारखा पुण्यवान जगात नाही. प्रत्येक क्षणोक्षणी भगवंताचं शिवजीचं जो नाव घेत असन तर पदोपदी तो त्याच्या माग माग आहे त्रिशूल घेऊन. त्रिशूल.